shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, 15 जानेवारी 2024 रोजी नुकतीच मकर संक्रांती झालेली आहे. मकर संक्रांतीनंतर आपल्या सर्व सवाष्ण स्त्रियांची लगबग असते ती म्हणजे हळदी कुंकाची. तर यंदा 16 फेब्रुवारी 2024 रोजी आलेली आहे रतसप्तमी, त्यामुळे आपल्याला संपूर्ण महिना हळदी कुंकाचा कार्यक्रम करता येणार आहे. तर पहा, अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आपण हळदी कुंकाच्या दिवशी वस्तू ज्या आहेत त्या सवाष्ण स्त्रियांना दान करत असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये हळदी कुंकू करताना तुम्हाला कोणत्या अशा वस्तू आहेत ज्या चुकूनही दान करायच्या नाही, याचबरोबर ज्यांची पहिली संक्रांत आहे त्यांनी कोणती वस्तू दान करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हळदी कुंकू हा आपल्या सर्व सवाष्ण स्त्रियांचा आवडीचा विषय आहे. याच निमित्ताने आपण घराबाहेर पडतो, मैत्रिणीच्या घरी जातो, विचारांची देवाणघेवाण होते आणि आपल्यासाठी हा एक छोटासा विरंगुळाच असतो. पहा, पूर्वीच्या काळामध्ये स्त्रियांना घराबाहेर फारसं पडणं व्हायचं नाही. घरामध्ये एवढी कामं असायची की चूल आणि मूल एवढंच त्यांचं आयुष्य मर्यादित होतं. पण हळदी कुंकाच्या निमित्ताने का होईना त्या घराबाहेर पडायच्या. आणि आताच्या काळात म्हणायचं तर आपल्याला एवढे बंधनं नसले तरी फारसं कोणाकडे इतकं जाणं होत नाही, जेवढं आपण आवर्जून हळदी कुंकाच्या निमित्ताने एकमेकींकडे जातो. बऱ्याचशा मैत्रिणी एकमेकींपासून लांब राहत असल्या तरी हळदी कुंकाच्या निमित्ताने त्या एकमेकींशी भेटतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या नवीन ओळखी देखील हळदी कुंकाच्या वेळेस होत असतात. मागच्या वर्षी आपल्याला खूप कमी दिवस हळदी कुंकासाठी मिळाले होते, पण यंदा 16 फेब्रुवारी 2024 रोजी रतसप्तमी आलेली आहे, त्यामुळे अगदी महिनाभर हळदी कुंकाचा कार्यक्रम चालणार आहे. बऱ्याचशा माझ्या मैत्रिणींचं अजून हळदी कुंकू व्हायचं असेल तर त्यांनी कोणत्या वस्तू चुकूनही दान करायच्या नाही, त्यासोबतच ज्यांचं नवीन लग्न झालेलं आहे त्यांनी कोणती वस्तू दान करावी ही माहिती आता आपण जाणून घेऊयात. तर पहा, मकर संक्रांतीच्या निमित्ताने आपण खरेदी करायला बाजारात गेलो तर विविध प्रकारच्या वस्तू आकर्षकरित्या तिथे विकायला आलेल्या असतात. बऱ्याचशा वस्तू ज्या आहेत त्या आकर्षक दिसत असल्या तरी त्या आपल्यासाठी फारशा उपयोगाच्या नसतात आणि त्यासोबतच त्यामुळे पर्यावरणाला हानी देखील पोहोचणार असते. त्या वस्तू म्हणजे प्लास्टिकच्या. प्लास्टिकच्या वस्तू तुम्हाला चुकूनही मकर संक्रांतीच्या हळदी कुंकाच्या वेळेस दान करायच्या नाही. या वस्तू दान केल्यामुळे तुम्हाला कोणतेही लाभ होत नाहीत, त्यामुळे प्लास्टिक शक्यतोवर तुम्ही घेऊच नका. कितीही आकर्षक दिसत असलेली वस्तू तुम्ही दान केली तर यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचे लाभ होत नाहीत. जसं की प्लास्टिकच्या बरण्या असतील, प्लास्टिकचे बाऊल असतील, प्लेट्स असतील किंवा इतर काही वस्तू असतील, या वस्तू तुम्हाला चुकूनही हळदी कुंकू करताना दान करायच्या नाहीत. म्हणूनच आपल्याला प्लास्टिकच्या वस्तू शक्यतोवर टाळायच्या आहेत आणि ह्या वस्तू दान केल्यामुळे कुठल्याही प्रकारचं शुभ फळ आपल्याला मिळत नाही.
त्यानंतरची जी दुसरी वस्तू आहे जी हळदी कुंकू करताना चुकूनही वाण म्हणून द्यायची नाही, ती वस्तू म्हणजे आपल्याला कुठल्याही प्रकारच्या धारदार वस्तूचं दान करायचं नाही. जसं की चाकू, सुरी किंवा स्वयंपाकघरामध्ये एखादं धारदार भांडं असतं, ते आपल्याला हातात घेतल्यानंतर लागू शकतं, अशा वस्तूंचं आपल्याला चुकूनही दान करायचं नाही. तर ह्या दोन वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला चुकूनही हळदी कुंकू करताना वाण म्हणून द्यायच्या नाहीत. तर आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मग कोणत्या वस्तू आपण वाणात देऊ शकतो, तर हे आता आपण जाणून घेऊया. तर पहा, मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू करत असताना तुम्ही अशा काही वस्तू वाणामध्ये देऊ शकता ज्याचा उपयोग समोरच्या स्त्रीला होईल. तर अशा वस्तूंमध्ये तुम्ही काही धार्मिक पोथींचं सुद्धा दान करू शकता, जसं की स्वामींची नित्यसेवेची पोथी असेल किंवा स्वामी चरित्र सारामृत असेल, गुरुचरित्राचा ग्रंथ असेल, स्वामी स्तोत्र महात्म्य ही जी छोटीशी पोथी आहे याचं सुद्धा तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. कारण हे वाण म्हणून दिल्यानंतर त्या पोथीचं वाचन त्या समोरील स्त्रीकडून होईल आणि त्याचं शुभफळ तुम्हाला मिळेल आणि ह्या वाणाचं पुण्य देखील तुम्हाला मिळेल. त्यासोबतच मकर संक्रांती निमित्त हळदी कुंकू करत असताना अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आपण सौभाग्य अलंकार वस्तूसुद्धा वाण म्हणून देऊ शकतो. जसं की तुम्ही मेहंदीचा कोन देऊ शकता किंवा सिंदूर देऊ शकता, बांगड्या आणू शकता. ह्या बांगड्या 5-5च्या संख्येने प्रत्येक सवाष्ण स्त्रीला देऊ शकता. यासोबतच टिकल्यांचे पॉकेट आणू शकता किंवा छोटे छोटे आरसे जे आहेत ते बाजारामध्ये मिळतात, ते वाणामध्ये तुम्ही देऊ शकता. हे आरसे सहजरित्या पर्समध्ये पण बसतात आणि त्याचा वापरही समोरच्या सवाष्ण स्त्रीकडून होतो, म्हणून याचं पुण्य तुम्हाला मिळत असतं. तर हे आरसे तुम्ही देऊ शकता. यासोबतच मोबाईलचे कवर देखील मिळतात. आजकाल प्रत्येकाच्या जवळ मोबाईल असतो, त्यामुळे मोबाईलचा कवरचा सुद्धा वापर केला जाऊ शकतो, म्हणून मोबाईलचे कवर देऊ शकता किंवा छोट्या छोट्या पर्स ज्या असतात त्यासुद्धा तुम्ही वाणामध्ये देऊ शकता. त्यानंतर ज्यांची पहिली संक्रांत आहे त्यांनी कोणत्या वस्तू वाणामध्ये द्याव्यात, तर बघा, बऱ्याच ठिकाणी ज्यांचं नवीन लग्न झालेलं आहे त्यांना पहिले 5 वर्ष विड्याचं पानच द्यावं लागतं. म्हणजे विड्याचं जोड पान घ्यायचं, त्यावरती सुपारी ठेवायची आणि ती वाणामध्ये दिली जाते. आता प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असू शकते. जर तुमच्याकडे तशी प्रथा नसेल तर तुम्ही पहिल्या वर्षी कुंकवाचा करंडा द्यायचा आहे आणि हा करंडा देत असताना सिंगल करंडा द्यायचा नाही, तर 2 जोडलेले असे करंडे द्यायचेत आणि त्यामध्ये हळदी कुंकू भरून द्यायचं आहे. त्यामुळे ज्यांचं नवीन लग्न झालेलं आहे त्यांनी अशा प्रकारचे करंडे वाणामध्ये द्यायचे आहेत. त्यामुळे तुम्हाला अखंड सौभाग्याची प्राप्ती होईल आणि तुम्हाला या संक्रांतीचं शुभ फळ देखील मिळेल. पहिल्या संक्रांतीला तुम्ही करंडा वाणामध्ये दिल्यानंतर पुढचे 5 वर्ष देखील तुम्हाला सौभाग्य अलंकारच वाणामध्ये द्यायचे आहेत. जसं की तुम्ही मेहंदीचा कोन देऊ शकता, हिरव्या रंगाच्या बांगड्या देऊ शकता, यासोबतच टिकल्यांचं पॉकेट देऊ शकता, सिंदूर देऊ शकता. असे सौभाग्य अलंकार तुम्हाला पुढचे 5 वर्ष वाणामध्ये द्यायचे आहेत. पहिले 5 वर्ष तुम्ही सौभाग्य अलंकारच वाणामध्ये द्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही तांब्या पितळाच्या वस्तूसुद्धा दान करू शकता, हरकत नाही. तर हळदी कुंकू करत असताना कोणत्या वस्तूचं वाण तुम्हाला द्यायचं आहे, कोणत्या वस्तू चुकूनही वाणात द्यायच्या नाहीत, यासोबतच नवीन लग्न झालेल्यांनी कोणत्या वस्तू वाणामध्ये द्यायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.